नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की कच्च्या केळ्यापासून आपण केळीचे पीठ म्हणजेच उपवासासाठी लागणारे भाकरीचं पीठ आपण कसे करायचे ते पाहिले होते. तर मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज मी तुमच्यासाठी त्या पिठापासून भाकरी कशी बनवायची ते या मी व्हिडिओत दाखवणार आहे. ही केळ्याची भाकर झटपट बनणारी तसेच पोटभरीची असून चवीला देखील अतिशय उत्कृष्ट आहे. तर कशी करायची ही भाकर, चला रेसिपीकडे वळूयात. साबुदाणा आणि भगरीचे आपण विविध प्रकार केलेले असतील, पण हे प्रकार खाऊन आपण कंटाळले असू, सोबतच आणि सोबतच हे प्रकार पचायला जड असतात. तर पोटभरीची आणि चविष्ट अशी भाकरची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर ती कशी करायची, चला रेसिपीकडे वळूयात. तर या ठिकाणी हे पीठ आहे. तर आपल्याला हवे तेवढ्या भाकर बनवायच्या असतील त्याप्रमाणे केळीचे पीठ घ्यावे. त्यामध्ये चवीपुरता मीठ लक्षात ठेवा, आपण केळी सुकवत असताना त्यावर थोडे मीठ लावले आहे, तर या ठिकाणी आपल्याला मीठ किंचितच टाकायचे आहे आणि पाणी जसे लागेल तसे टाकत आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. या ठिकाणी बरीच लोक शेंगदाण्याचा कूट देखील टाकतात. तसेच यासोबत तुम्ही हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा आणि थोडेफार जिरे देखील टाकू शकतात. हे सगळे जिन्नस घालून देखील भाकर अतिशय उत्कृष्ट लागते. तर तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपल्याला नरम असा भाकरीचा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा अतिशय पातळ झाला असेल तर तुम्ही आवश्यकतेनुसार पीठ वाढवून त्याचा एक गोळा मळून घेऊ शकता. तुम्ही गोळा जितका चांगला मरदला म्हणजे चांगला मळून घेतला तर त्याचं भाकर उत्कृष्ट येते आणि हातात उचलताना ती तुटणार नाही. अशा पद्धतीने भाकरीचा गोळा गोलाकार करत त्याला दाबून आपल्याला बोटांच्या साहाय्याने असा गोलाकार करून घ्यायचा आहे. भाकरीचा आकार थोडा मोठा केला गेला की परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये आपल्याला तळाशी थोडे पीठ भुरभुरवायचे आहे. सोबतच हाताला थोडे पीठ लावून आपल्याला भाकर व्यवस्थितरित्या मुठीशी थापून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा हलक्या हाताने आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. भाकर हाताला थोडीशी चिटकत असली की पुन्हा एकदा हाताला पीठ लावून भाकर थापून घ्या. या ठिकाणी आपली भाकर तयार आहे. लगेचच आपण तिला तव्यावर शेकून घेऊयात. आपण भाकर तापत असताना तवा आपल्याला तापायला ठेवायचा आहे. तवा जितका व्यवस्थितरित्या तापलेला असेल भाकर तेवढी छान खरपूस भाजली जाते आणि व्यवस्थितरित्या फुलते देखील. तर पाहू शकता अतिशय बारीक अशी भाकर आपण तापली आहे. लगेचच तिला पालथी करून आपल्याला तव्यावर शेकायला ठेवायची आहे.
जराही वेळ न दवडता आपल्याला वरच्या भागाने थोडे पाणी लावून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला अति जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. सुमारे एक मिनिट भाकर भाजल्यानंतर आपण तिला पालथून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा, पाणी लावल्यानंतर सुमारे एक मिनिटातच आपल्याला भाकर पालथून घ्यायची आहे. आणि हे सगळे करत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. आपली भाकर व्यवस्थितरित्या भाजली जाते तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीची कणिक मळून घेऊयात, म्हणजे आपण एका पाठोपाठ एक भाकरी फटाफट शेकून घेऊ शकू. सुमारे दोन ते तीन मिनिटांनंतर आपण भाकरीला पुन्हा एकदा पालथून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की भाकर अतिशय व्यवस्थितरित्या भाजली गेलेली आहे. भाकर पालथल्यावर ती फुलेल आणि तिला जरा चटका बसेल इतपत आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली भाकर तयार आहे, तुम्ही पाहू शकतात. लगेचच तिला गरमागरम सर्व करूयात. अशा पद्धतीने तिला तोडून आणि तिचा वरील पापुद्रा काढून आपण त्यासोबत हवी ती चटणी खाऊ शकतात. तुम्ही ही भाकर दह्यासोबत खा अथवा लाल सुकी मिरचीसोबत खा किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजेच हिरवी मिरची, अद्रक, थोडे जिरे आणि शेंगदाणे अशा पद्धतीचा ठेचा किंवा मी तयार केलेल्याप्रमाणे फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची याला थोडे जाडसर बारीक करून अशा पद्धतीची चटणी देखील तुम्ही बनवू शकता. ही चटणी चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. वरून किंचित तेल टाकून सोबतच तळलेली हिरवी मिरची घ्या आणि गरमागरम भाकरीसोबत तोंडी लावून खा. तर तुम्ही देखील अशी भाकर नक्की ट्राय करून पहा आणि ही भाकर तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.